रामकृष्ण हरी माऊली. आता रात्रीचे बारा वाजता आहेत आणि बारा वाजता ही गर्दी पाहू शकता. एकादशीचा पर्व काळ चालू झालेला आहे आणि सगळे माऊली भक्त आता स्नानासाठी चंद्रभागेच्या तीरावर आलेले आहेत. ते पलीकडे बघू शकता आपण भक्त पुंडलिकाचं मन मंदिर आहे, त्याच्या पलीकडे भरपूर गर्दी आहे. पण आता आपण इथंच आंघोळ करून पलीकडं जाणार आहे दर्शनासाठी. आणि रात्रीच्या बारा वाजून पाच मिनिटांनी आपण चाललेलो आहे चंद्रभागा नदी स्नान स्नान करायला. हे होडी बघू शकता तुम्ही, हे भाविक भक्तांनी होडीतून प्रवास केलेला आहे. आणि आता आपण मध्ये मध्ये चाललेलो आहे. पाण्याचा अथांग जनसागर बघू शकता तुम्ही. चंद्रभागेला पाण्याची कमीच नाही आहे यंदा, भरपूर वारकरी यंदा स्नानाचा आनंद घेत आहेत. आपण चाललोय मध्ये. चंद्रभागेच्या पात्राच्या बरोबर मध्ये आलेलो आहे, पण अजूनही कमरेपर्यंत सुद्धा पाणी लागलेलं नाही आपल्या. म्हणजे एवढं पात्र भरलेलं असतानाही खोली नाही आहे म्हणून एवढे सगळे वारकरी हे मध्ये आंघोळ करतायत. पलीकडच्या साईडला जास्त गर्दी, इकडे जरा कमी गर्दी आहे, पाहू शकता. ज्या भाविकांना जोडीदार नाही आहे, म्हणजे इथं कपडे सांभाळायला समजा आपल्या सोबत कोणी नसेल तर तुम्ही अशी पिशवी आणू शकता, त्याच्यात सगळे कपडे आहेत आणि ही का हे घेऊन तुम्ही पात्रात यायचं, एक हात असा वरती करायचा आणि मग डुबकी मारायची आणि हेच किनाऱ्यावरती न्यायचं. म्हणजे पिशवी चोरी जाण्याचं प्रमाण म्हणजे शून्य टक्के राहील तुमचं. हे कसली भीती नाही, काय नाही, तुम्ही निश्चिंतपणे आंघोळ करू शकता. तर अशा पद्धतीने स्नान उरकलेलं आहे आपण आणि आता पुंडलिकाच्या दर्शनासाठी जाणार आहे. रामकृष्ण हरी. तर नमस्कार माऊली. तर आत्ताच बारा वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत आणि चंद्रभागे स्नानही पूर्ण झालेलं आहे. तर इथे या मावशींपाशी फक्त बेल्ट आणि चपला काढल्या होत्या मी. तर त्या मावशी आता हे दीपदानाचं साहित्य विकतात ते. तर एक मोठे पूजेचे चाळीस रुपयाला आहे, एक छोटे पूजेचं दहा रुपयाला आहे. तर मावशी मग आम्हाला सांगा काय फरक आहे दोन्हीच्या मध्ये?
ह्याच्यात का सगळी वटी पूजा सोडली तर चंद्रभागेसाठी हे आहे, ब- पूजा सोडावं म्हणून पहिल्यापासूनच नियम आहे पंढरपुरात चंद्रभागेत.
हा हा बर.
आणि ओटी तर सोडली तर ती बी फरकच आहे, हे चांगलंच आहे.
हा
आणि नुसते दिवा सोडले तरी बी चांगलंच आहे.
बर बर बरं. या दा छोट्या ह्याच्यात काय काय तुम्ही भरणार आहे दाखवा आम्हाला.
हळदी कुंकू.
आपण पाहू शकता प्रेक्षकांनो, हळद कुंकू, आणखीन बुक्का,
का हा ता हे तांदूळ, फूल आणि
तांदूळ, फूल आणि वाते. हे तुम्हाला चंद्रभागेच्या तीरावरती ह्या मावशी आणि आ- आ- अशा अनेक महिला विकणाऱ्या दिसतील. हे दीपदान म्हणतात त्याला. आणि एक चाळीस रुपयाची आता पूजा बनवा माझ्यासाठी. तर याच्यात काय काय सांगा.
याच्यात अ, नारळ, अ, जंपरचं पीस आणि फूल, तांदूळ आणि हे कापूर आणि हे काय वात,
नारळ, हां बर, हां हां हां
दिवा आणि नारळ.
आणि नारळ. बर.
दहा रुपये दिलं, वीस रुपये आणून दिले.
तर रसिक प्रेक्षकांनो, आपण बघू शकता आत्ता ह्या मावशींनी सगळं काही याच्यात टाकलेलं आहे.
दोन दहा रुपये दिले. एक
अध्यात्मात जो मी तुम्ही जेवढं जास्त करताल तेवढं जास्त फळ भेटत असतं. आणि हा एकादशीचा, आषाढी एकादशीचा पर्व काळ आहे. हे आता चंद्रभागेत याचं वाहून द्यायचं सगळं. हा बर, मी आलो सोडून हा लगेच. तर अशा पद्धतीने आपण दीपदान केलेलं आहे व्यवस्थितरित्या, आपण पाहू शकता. आता आपण भक्त पुंडलिकाच्या दर्शनात जाणार आहोत त्या मंदिरात पलीकडच्या, आणि तिथून घाटामार्गे वर पंढरपूरच्या मुख्य मंदिरात. रामकृष्ण हरी.
तर मगाशी एक आपण स- मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं आणि या व्हिडिओमध्ये पण सांगतोय की इथं चोरी होण्याची दाट शक्यता असते. लोकांचे मोबाईल, मौल्यवान वस्तू या अ, सातत्याने या ठिकाणी चोरीला जात असतात. त्याच्यामुळं एकतर आपल्यासोबत कोणीतरी असावं, नाहीतर मी आज एकटा आलेलो आहे. सगळ्यात लवकर आमच्या दिंडीतलं कोणी आलेलं नव्हतं, त्याच्यामुळं पिशवी घेऊन आज जावं लागलं मला. कारण किनाऱ्यावर पिशवी ठेवली तर सगळं तुमचं सामान तुमच्या नकळत तिथं पाळ ठेवून असतात लोक, तर ते नेतात. त्यामुळं सतर्क राहा, सुरक्षित राहा. तर इथं वाळवंटात झोपलेले लोक बघू शकतो आपण, ह्या दिंड्या बघू शकतो. ही रात्रीची आता जवळपास साडेबारा वाजलेत, ही गर्दी आहे. तर अजून काही वेळाने इथं दोरी लावण्यात येते आणि टप्प्याटप्प्याने माणसं सोडण्यात येतात. आपण पाहू शकता गर्दी. आषाढी एकादशीच्या महापर्व काळावरती या हरिभक्त परायणताई कीर्तन करतात हे. आणि एकदम पहाटे पहाटे म्हणून म्हणता येणार नाही, मध्यरात्री हे कीर्तन चालू केलेलं आहे आणि श्रोते वर्ग त्यांचं कीर्तन ऐकतात हे. तर हा आहे भक्त पुंडलिक मंदिर आणि त्याचा कळस आपण पाहू शकतो ना. अलीकडची दोन मंदिरं मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा खुलासा केलेलाच आहे. हा कळस आहे भक्त पुंडलिकाचा वारी काळात, आणि त्यातली त्यात आषाढी वारी म्हणजे फक्त कळस दर्शन एवढंच डोक्यात ठेवायचं, नाही तर दोन तीन दिवस रांगेत थांबण्याची द तयारी ठेवायची, तर पांडुरंगाचं दर्शन होत असतं.
तीन नंबर एक महाद्वार पायऱ्याच्या पायथ्याशी येथील वरिष्ठ हजेरी घेत आहेत.
आता खरं तर आपण वासुदेवाच्या शोधात आहे, इथं बरेच असतात, तर इथं नक्कीच आपल्याला एखादा वासुदेव सापडन.
तीन नंबर एक दोन तीन मधील तात्काळ महादेव महाद्वार पायऱ्याशी येथील
चला चला, व्यवस्थित दिसते. हा करा चालू.
आषाढी वारी ही आमची परंपरागत आहे.
हा
आम्ही वासुदेव हा परंपरागत नाथ नाथ महाराजांनी चालू केलेली ही परंपरा आज काय चालू आहे.
हा मोठ्याने अजून. हा बर हम्म
आमची वडिलोपार्जित म्हणजे परंपरागत आम्ही येत असतो.
बर.
आमच्या वडील थकल्यामुळे आता आम्ही नवीन आहे वासुदेव, तर त्यांच्या त्या परंपरेला आम्ही अनुसरून आता आषाढी निमित्त या पंढरपुरात आलेलो आहोत.
हा हा बर.
आम- माझंही तिसरं वर्ष आहे. आमचं परंपरा परंपरागत वडील येत होते आणि घरातून एखाद्याने केलं पाहिजे वासुदेव, अशी आपली एक हिंदू संस्कृती आहे आणि त्या हिंदू संस्कृतीनुसार आपण चाललं पाहिजे.
अच्छा, बरोबर बरोबर
त्यानुसार आम्ही या प- वारीमध्ये सहभागी झालेलो आहोत.
हां बरोबर
आमचे हजारो वास वा- वासुदेव या पंढरपुरात येतात आणि उद्धार करतात, समाजाचा लोकांचा उद्धार करतात, नाव सांगतात.
हां बरोबर. हां. बरोबर.
दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये पैशाची कोणती अपेक्षा नाही.
हां.
आम्ही मागत नाही इतके द्या तितके द्या, आम्ही फक्त म्हणतो का त्यांनी नाव सांगितलं तर आम्ही सासू सासऱ्याचा, आई वडिलांचा, बंधूचा, बहिणीचा, भावाचा उद्धार करून देतो.
बरोबर. हां.
आणि आपली परंपरा जी आहे पंढरपुरात किंवा आळंदीमध्ये ती परंपरा आम्ही चालू ठेवतो.
हां. हां. हां.
मग
बर, आता किती वर्ष झाली तुम्हाला? तिसरं वर्ष आहे.
आता माझं तिसरं वर्ष, आमच्या वडिलांना पाच पन्नास पन्नास एक पन्नास साठ वर्ष लहानपणापासून आमचे वडील येतच होते, पण घरातून एक परंपरा चालली पाहिजे म्हणून आम्ही ही परंपरा आपली वारी सोहळा अत्यंत भव्य आणि दिव्य आहे आणि हा उत्तरोत्तर तो वाढतच चाललेला आहे माऊली.
बर. हां हां हां. एकंदरीत वारी सोहळ्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं? हां. बरोबर.
आता कोरोनाच्या काळात थोडंसं फार प्रमाण कमी होतं, पण या वर्षी खूप म्हणजे खूप अति विराट सोहळा आहे, म्हणजे खूप देखणं रूप आहे या वर्षी.
हां. बरोबर. हां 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 हां.
आणि इतका आनंदी सोहळा जगात कुठेही पाहायला भेटणार नाही.
हां. बरोबर.
जग जगाच्या कानाकोपऱ्यातून लोक आषाढी वारी करता येतात.
आषाढी वारीसाठी येतात. हे बरोबर आहे.
माऊली लोक दोन रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये दान करून वासुदेवाला एक प्रोत्साहित करतात, बाबा तुम्ही येत जा, करीत जा, आपल्या संस्कृतीला जतन करा, आपली संस्कृती महान आहे आणि तिचं पालन करा.
हां. हां. अच्छा. हां. बरोबर. बरं बरं, धन्यवाद. एक वडले वडील आहेत भाऊसाहेब लक्ष्मण चौधरी, तेव तेवढं हे करा.
पिता भाऊसाहेब लक्ष्मण चौधरी यांच्या नावानं दान केलं लेकानं, दान पावलं पावलं वासुदेवाला पावलं, हर हर गंगेला महादेवाला दान पावलं वासुदेवाला, पंढरीच्या पांडुरंगाला, आळंदीच्या ज्ञानोबाला, देहूमध्ये तुकोबाला दान पावलं वासुदेवाला, जेजुरीच्या खंडोबाला, तुळजापूरच्या भवानीला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला, माहूरमध्ये रेणुका मातेला, वणीमध्ये सप्तशृंगीला दान पावलं साडेतीन पीठाला, अंधर्म पावला माऊली तुमच्या हातून वासुदेवाला, परळीमध्ये वैजनाथाला, औंढ्यामध्ये नागनाथला, त्र्यंबकमध्ये महादेवाला, वेरूळमध्ये घृष्णेश्वरला, उज्जैनमध्ये महाकालेश्वरला, पुरीमध्ये जगन्नाथाला, काशीमध्ये विश्वनाथाला दान पावलं बारा बारा ज्योतिर्लिंगाला आणि धर्म पावला माऊली चौधरी कुळाचा वासुदेवाला. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की
हरी माऊली सुखी राहा, तुमचा परिवार सुखी राहो.
जय हरे जय. बरे, एकादशी वारी नावाचं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती येऊन जाईन तुमचा व्हिडिओ, नक्की बघा.
बर बर बघू बघू.
धन्यवाद.
जय हरी.
वासुदेवांकडून वळल्यानंतर ना आपण चाललेलो आहोत आता महाद्वाराकडे, संत नामदेव पायरीकडे या पायऱ्यांनी. आणि मी मागाशीच उल्लेख केला होता की इथं दोरी लावण्यात येते गर्दी वाढल्यामुळे, आणि तेच झालेलं आहे. आता दोरी लावलेली आहे प्रशासनाने आणि टप्प्याटप्प्याने लोक सोडली जाते तिथून. आता थांबून धरलेली पुढं घाट परिसर आता पुढे गेल्यावर दिसलच. धन्यवाद. पुढं वरती पोलीस प्रशासन जनतेला आवाहन करताय, शांतता राखा.
बॅगा ठेवू नका तिथं, बॅगा सोबत घेऊन न्या, तुमचं सामान पूर्ण सोबत घेऊन न्या.
पुढचं पुढचं दृश्य पाहू पाहू शकता तुम्ही किती अफाट गर्दी आहे ती.
तसेच हे पोलीस प्रशासन जनतेला आवाहन कर करण्याबरोबरच जे व्यक्ती हरवतात त्यांनी इथं संपर्क साधायचा चंद्रभागेच्या तीरावर असलेले पोलीस मदत केंद्र आणि तिथून आपल्या व्यक्तीचा शोध ते नाव पुकारतात आणि मग आपल्या सोबतची लोक इथे येऊन त्यांना पिकअप करतात. असा हा पॉईंट आहे.
एकदम सावकाश जायचं आपल्याला. कुणी सदैव एकाच्या एक अंगावर पडणार नाही याची काळजी घ्यायची. व्यवस्थित जेवढं जाताना तेवढं सावकाश जायचंय. आताच नाही, आताच नाही, आता जायचं नाही. माग चला, माग चला, माग सरका.
आपल्याली सरळ जायचंय.
माऊली मागे सरका, सहकार्य करा आम्हाला, मागे सरका. पाच मिनिटं थांबा, फक्त पाच मिनिटं.
भाविक भक्तांना विनंती आहे की चालताना आपण सावकाश चालायचे, सावकाश. आणि आता काय असा जोश कायम ठेवण्यासाठी आपल्याला विठ्ठल नावाचा गजर करायचा आहे. काय विठ्ठल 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 विठ्ठला हरी ओम विठ्ठला. हात वरती करायचे, हात वरती करायचे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. चालताना बिलकुल मुंगीच्या पावलाने चालायचंय. असं नाही की आपल्यामुळे पुढचा माणूस पडेल. एक माणूस पडला तर त्याच्या पाठीमागे काय दोन चार लोक पडतात, मग त्याला इजा होणार. त्याच्यामुळे काय आपण हळू चालायचंय, हळू. ठीक आहे. काय किती चारशे मीटरचं डिस्टन्स राहिलेलं आहे पुढं मंदिरापर्यंत जाण्यासाठी. चारशे मीटरचं डिस्टन्स राहिलेलं आहे. असं होऊ नये की आपल्यामुळं पुढचा व्यक्ती पडेल. ठीक आहे. हळू चालायचंय, हळू. धक्का नाही मारायचा, एक दुसऱ्यांना धक्का नाही मारायचा, काहीच करायचं नाही. हळू चालायचंय, बिलकुल हळू चालायचंय. कोणी पडणार नाही याची दक्षता घ्यायची. माऊली बिलकुल हळू चालायचं. ते माऊली आपले छोटे लेकरा जर असतील तर त्यांना खांद्यावर उचल उचलण्याची कृपा करा. लहान लेकरांची दक्षता घ्या. थांबा, कोणी जाणार नाही पुढं. थांबा, थांबायला सांगितलंय. सूचनांचं पालन करा, सहयोग करा. सूचनांचं पालन करून सहयोग करण्याची विनंती आहे तुमच्यासाठी.
काही गडबड केल्याने काही एक होणार नाही. आपण पंधरा दिवसापासून वीस दिवसापासून चालतच आलेलो आहे. आता पाच मिनिटाच्या गडबडीने असं काहीच होणार नाहीये, त्याच्यामुळे थोडस सहयोग करा.
रावसाहेब गाडवे, अर्जुन रावसाहेब गाडवे हे ज्येष्ठ नागरिक.
बिलकुल हळू, सावकाश सावकाश. माऊली धक्का देऊ नका, एक दुसऱ्यांना धक्का देऊ नका. माऊली धक्का देऊ नका, आपल्यामुळे पुढचा व्यक्ती पडणार आहे आणि त्याच्यानंतर सोबत पाच दहा लोक पडणार आहेत, त्याच्यामुळे धक्का देऊ नका माऊली. माऊली धक्का देऊ नका, सावकाश चला, कुठेही जाणार नाहीत. हळू चला, हळू चला, बिलकुल मुंगी हळू हळू.
हे खाकी वर्दीतील वारकरी आहे, यांना पाहू शकता आपण.
माऊली माऊली ओ माऊली, धक्का नका देऊ माऊली. तुम्ही
वारकरी पण खाकी ड्रेस, खाकी वेशातला वारकरी.
सावकाश चालण्याचा प्रयत्न करा, कोणी कोणाला धक्का देणार नाही याची काळजी घ्या.
मदत केंद्र आहे तिथं प्रकाश महाराज थांबलेले आहे, तरी त्यांनी लवकरात लवकर येण्याची कृपया करा.
सर्वांनी सावकाश वरती जायचं, कोणीही पळायचं नाही. माऊली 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 माऊली.
घाटाच्या वर जाण्यासाठी एक लाईन आणि खाली येण्यासाठी एक लाईन, आणि एकदम शिस्तबद्ध पद्धतीने हे पोलीस प्रशासन म्हणा आणि त्यांच्यासोबत असलेले हे मदतनीस म्हणा, हे अत्यंत सुंदर पद्धतीने काम करतात आहे.
थांबून जावा, थांबून जावा. आपण सर्वांना वरती सोडतोय, कोणीही धावपळ करायची नाही. एकमेकांना लोटायचं नाही. आपण सर्वांना वरती सोडतोय माऊली.
म्हणून हे एवढे गर्दी गर्दी हँडल करत होते आणि हा सोहळा व्यवस्थितपणे निर्विघ्नपणे पार पडतोय. यांचे आभार मानावे तितके कमीच आहे.
माऊली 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 माऊली. सर्वांनी जसा गजर करत सावकाश सावकाश वरती जायचं. लहान बाळांना कुणी खाली सोडणार नाही. सर्वांनी सावकाश जायचं, एकमेकांना ढकलायचं नाही. थांबून जावा, आपण सर्वांना वरती सोडतोय. थोडस थांबून जावा माऊली. आपण सर्वांना सोडतोय, कोणीही गर्दी करू नका. आपण सर्वांना सोडतोय वरती.
अखेर घाटाच्या वरती आलेलो आहे आपण, चंद्रभागेच्या तू वर. या ठिकाणी आपल्याला समोरच महाद्वार हे जवळ आलेले दिसतात. हा थांगा असा जनसागर आपण पाहू शकतो. इथे पण मधोमध दोरी पाहू शकता, सगळे भेळ मिसळ होऊ नये म्हणून. दरवरी दरवेळी एक टॅगलाईन असते एक धार्मिक, तर ह्यावेळेस आहे पंढरपूरच्या महाद्वारावरची टॅगलाईन, आषाढी कार्तिकी भक्तजन येती आणि पंढरीच्या वाळवंटी संत जमा होती, संत गोळा होती.
जय. विठ्ठल रुक्मिणी आणि संत तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली यांचे चित्र आपण कळसावरती बघू शकता नामदेवांच्या. आणि नामदेव पायरी, नामदेवांचं समाधी मंदिर म्हणू शकतो आपण.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
तसंच खालच्या बाजूला संत सावतामाळी बघू शकता आपण. त्यानंतर नामदेव महाराज स्वतः आहेत आणि पलीकडे शांतीब्रह्म एकनाथ महाराज.
आवाज आवाज येतो आपल्या टाळ्यांचा. विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला हरी ओम.
या ठिकाणावरती चाललेलो आहे आपण कळस दर्शनासाठी. पांडुरंगाचा कळस, ज्या भक्तांना पददर्शन मुखदर्शन या दिवशी घडत नाही त्यांनी कळस दर्शन घ्यायचं असतं आणि वारीच्या काळात देव हे कळसावरती असतात असं म्हटलं जातं, असं आपल्या संतांनी सांगून ठेवलेलं आहे. इथून वर आल्यानंतर ना आपल्याला पांडुरंगाचा कळस दिसतोय आणि अत्यंत स्पष्टपणे दिसतोय. हे कळस दर्शन म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराजांनी अभंगाची रचना केलेली आहे. तुका म्हणे मोक्ष देखील कळस तात्काळ हा नाश अहंकाराचा. म्हणजे किती अहंकारी व्यक्ती असू द्या, ह्या कळसाकडे बघा बघितल्यानंतर ना त्याचा अहंकार गळून पडेल. इतकी इतक्या पंढरपूरचा महिमा आगाध आहे. हे क्षेत्र पुण्यभूमी आहे, हे पावन आहे आणि प्रत्येकाने एकदा तरी आषाढी सोळा आषाढी एकादशी ही पूर्ण पायवारी करूनच अनुभवावी, तर हे सगळं बघायला भेटतं आणि याची देही याची डोळा. धन्यवाद. तर आषाढी एकादशी पायवारी सोहळा दोन हजार चोवीस संपवून म्हणजे चंद्रभागेची आंघोळ, कळसाचं दर्शन हे ह्या एकादशीचा मुख्य हायलाईट ठरलं. आणि याच रीतीने आता मुख्य ठेप्याच्या ठिकाणी म्हणजे गोपाळपुरा, जे की पंढरपुरापासून तीन चार किलोमीटर लांब आहे, इकडं जरा कमी वस्ती, कमी दिंड्या आहेत का म्हणून अशी असा शुकशुकाट पाहायला मिळतोय. इथं गोपाळपुराचा मंदिराचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल. रात्रीच्या पावणे दोन वाजता तंबूच्या ठेपावर पोचलेलो आहे आणि या ठिकाणी काही मंडळी उठलेली दिसतात आता आणि काही मंडळी आता स्नानासाठी चंद्रभागेवर चाललेली आहे. आणि अत्यंत लवकर आंघोळ उरकून आता थेट एस टी स्टँडची वाट धरणार आहे मी. आणि अशा रीतीने दोन हजार चोवीसचा संत एकनाथ महाराज पालखी सोहळा पैठण ते पंढरपूर पायवारी, पायवारी म्हणजे पायीच वारी, असं मध्ये आधी गाडीत बसणे नाही शेवटपर्यंत, जोपर्यंत कळसाचं दर्शन होत नाही तोपर्यंत. हा चुकून चुकून माकून समजा तुम्ही एखादा मुक्काम माहीत नसला आणि जर तुम्ही पुढे गेले एक दोन किलोमीटर, तीन किलोमीटर, चार चार किलोमीटर तर ते ठीक आहे बाबा, तेवढा प्रवास तुम्ही माघारी येऊ शकता गाडीने. पण ते चुकून झालं तर याला म्हणतात पायवारी. आणि हे पायवारीचं पाचवं वर्ष होतं आणि पाचवी पालखी होती. तर पुढच्या वर्षी एक नवीन आव्हान, एक नवीन पालखी सोहळा आपल्याला आपल्याला नक्कीच बघायला भेटेल आपल्या एकादशी वारी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आणि दर्पण दरवाडी एकादशी वारीला सुद्धा आपल्याकडे व्हिडिओ येतील. मामा आंघोळ चालली काय?
हो.
बरं बरं. तर दोन हजार अठराला संत तुकाराम महाराज पालखी सोहळा, दोन हजार एकोणीसला संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, त्यानंतर वीस आणि एकोणीस वीस आणि एकवीस सॉरी ला पा पायवारी सोहळा कोरोनामुळे झाला नाही. दोन हजार बावीस साली संत सोपान काका पालखी सोहळा सासवड ते पंढरपूर आणि त्यानंतर ना मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला संत चांगदेव महाराज पालखी सोहळा वटेश्वर या नावाने ते प्रसिद्ध आहेत, त्यांचा पैठ सासवड ते पंढरपूर. आणि ह्या वर्षी चालू दोन हजार चोवीस ही दिंडी आमचा मुक्काम शेवट गोपाळ गोपाळपुरातला. आणि राऊत महाराजांची श्री गुरुदत्त प्रसाद दिंडी क्रमांक सात रथाच्या मागे यांच्यासोबत पायी वाटचाल केली आणि वर्ष याच ठिकाणी वर्ष पाचवे समाप्त होत आहे आपले.
वर्ष पाचवे समाप्त आणि पुढल्या वर्षी आणखीन एक नवीन पालखी मानाची, मानाच्या दहा पालख्या आपण ज्या ठरवलेल्या आहेत त्याच्यातली आता सहावं वर्ष पुढच्या वर्षी असणार आहे. आणि ह्या वर्षाच्या दिंडीची माहिती ही पाहू शकता आपण. बेडकींचे गंगाराम महाराज राऊत यांचे पालखी सोहळा होता. हे त्या दिवशी अष्टमीचे मित्र माझे आत्ता उशिरा उठलेत, मी त्यांच्या आधी नंबर मारला आणि या पहिल्यांदा आंघोळ करून आलो एकटा जाऊन. <laughs> याचबरोबर आपल्या चॅनलवरती दर पंधरवाडी व एकादशीला, म्हणजे ही एकादशी जरी संपली असली तरी दर पंधरवाडी एकादशीला आपण व्हिडिओ म्हणजे संतांचे मंदिरांचे व्हिडिओ बनवणार आहे आणि ते या चॅनलवरती पोस्ट करणार आहे. तर नक्की पहा आपलं एकादशी वारी यूट्यूब चॅनल, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा नक्की. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.